Sadhguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून एक वेगळी रेसिपी बनवायची आहे. यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ तिंबून घ्यायचं आहे, त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि याला मध्यम असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही, जास्त जाडही ठेवायचं नाही आणि अशा पद्धतीने छोटे छोटे पुऱ्या करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला सोडायचा आहे मुरंबा आणि मुरंबा ह्याच्यावर सोडल्यानंतर ना आपल्याला अशा चिमटीने ह्याला डिझाईन करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने डिझाईन करून मध्ये आणखीन भरपूर मुरंबा सोडून घ्यायचा आहे आणि याला पॅक करून असं मोदक आकार द्यायचा आहे. आणि चाळणी ठेवून खाली पातेल्यात आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम करण्यासाठी आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवून वरती झाकण लावून ठेवायचं आहे. 10 मिनटं वाफ काढल्यानंतर ना आपले मोदक असे शिजलेले आहेत आणि हे खाण्यासाठी खूप टेस्टी, यम्मी आणि हेल्दी आहेत आणि लहान मुलांना तर खूप आवडतात आणि सगळ्यांनाच खूप आवडतील. आणि अशीच आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेलो आहोत आपण आपल्या चॅनलवर. अशाच नवनवीन रेसिपीज अपलोड होत असतात, त्यामुळे तुम्ही पाहायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.